मग या दोन्हीच तडे दाबी दिली तर. हा का? असं काय करतो?
काय झालं?
माणूस काय आशाना मारे आखो उभा बँड सोडीन तमाशा बघू शिके.
अहो, काय झालं पण?
कुठे टायरी बसू ती राहत. येन तो खावर गोष्ट म्हणे का तो घर जायले तो काका आडा पाय घालतेस नाही तर तू घालतेस. काय करतो तू? बरं, मी काय म्हणालो?
हा, बोला.
माझा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यावा लागेल.
असं आहे का?
पक्का?
हा.
सांगू?
बोला ना.
मित्रांनो, जरा जोरदार टाळी वाजवा. टाळी वाजवा यार. कलाकारों को होश आना चाहिए. हाँ, सुन ले, सुन ले. मेरे तीन सवाल हैं, उसमें से मेरा पहला सवाल, मेरा पहला सवाल है यूं, आजू बाजू काले बाल क्यों? मेरा दूसरा सवाल है यूं, ये दोनों किनारे बरोबर क्यों? मेरा तीसरा सवाल है यूं, धक्का लगे पानी छूटे क्यों?
हे काय बोलताय तुम्ही?
काय झालं?
असं राजासारखं बोलताय, महाराजासारखं बोलता तुम्ही.
हा.
हे गलत सवाल आहे, गलत आहे. असं सवाल कुठे असतं का?
ए, मला
हे सवाल आहे, हे सवाल असतं.
ज्या ठिकाणी जास्त बाया आहेत ना, त्या ठिकाणी मला याचं प्रश्नाचं उत्तर विचार. जर माझ्याकडनं सुटल्या गेलं नाही किंवा मी वाईट बोललो असेल, तुम्हाला वाईट वाटलं असेल, याचं निरूपण जर मी चांगल्या पद्धतीने नाही करून दाखवलं ना, पायातून चप्पल काढ, आम्हाला पाच पाच चपला मार. पण जर आमना खरं असणं, हा, हा, मला प्रश्न उत्तर दे.
काय?
प्रश्नाचं उत्तर दे.
हा, मी विचारू.
विचारू ये, सर्व पोलीस विचार. हा हा हा, मुका बडा सर्व विचार. हा, काय काय काही नाराज नको होऊ ना. सांगतो खरी. काय नाही. काय काय, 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 बाई हारली. हारली बाई. मी पहिल्यांदा सांगितलं तुम्हाला, मेरा पहिला सवाल बोले यूं, आजू बाजू काले बाल क्यों?
क्यों?
वाईट वाटलं?
हो.
नाही नाही. मेरा पहिला सवाल बोले यूं, आजू बाजू काले बाल क्यों, म्हणजे या डोळ्याच्या पापण्यांना खाली आणि वर दोघं बाजूला केस आहेत का नाही?
आहेत, आहेत, आहेत.
हैं?
हो.
बरोबर आहे का नाही?
हो.
वाईट बोललो का?
नाही, नाही.
काही फाजील बोललो? काय वाईट बोललो? हैं?
पण दुसरा, दुसरा, दुसरा.
मेरा दूसरा सवाल बोले यूं, ये दोनों किनारे बरोबर
आता हे तर गलत आहे का? गलत आहे का नाही?
डोळ्याचा दोघं पापण्या सारख्या आहे का नाही? हा? असं असा हात लावा बाई. खाली हात लाव ना. दोन पापण्या आहेत ना, आणि वरती काय देखी राहिली, खाली कोण देखी मग? हा? बरोबर आहे का नाही? हा?
पण तिसरा सवाल नक्की गलत आहे.
का शकीर आहे? बरोबर आहे ना?
हा.
हाँ, मेरा तीसरा सवाल बोले यूं, धक्का लगे पानी छूटे क्यों?
बोलो.
मला काही समजी नाही राहिला. सांगस ना.
गलत आहे, गलत.
गलतच आहे ना.
जर गलत निघला.
थांब ना, तू तयारी माराय फक्त. या बी आवाज देऊ लागेल, थांब ना वय नका या बी. प्रश्न टाकजात रे काका म्हणतो बस. मी काय म्हणतो, मेरा तीसरा सवाल बोले यूं, धक्का लगे पानी छूटे क्यों? डोळ्याचा भाग किती नाजूक असतो, किती नॉर्मल कोमल असतो, त्याला जरी कचलं गेलं, फटका लागला तर पाणी कसं गळतं? असं डळ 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 डळ. मग वाईट वाईट आहे का? आपले का नाही? चला आमना बायका वा.
पार्टी चेंज.
हा?
Party change.
Party change.
माझा भाऊ माझ्याकडून बोलणार.
अरे तुम्ही बहीण असाल भाऊ तुम्ही आला ना?
चल, तू किती प्रश्न टाकत?
मी तीन प्रश्न टाकतो.
तीन?
हा.
मला चौथा प्रश्न तुले.
चौथा प्रश्न?
डायरेक्ट चौथा.
चौथा?
हा.
कोणता? हा? बोल ना, बोल.
बोलू का?
हा.
बोल. मला चौथा सवाल बोले यू. आदमी हगते हगते मुतता क्यों?
जग मारने को क्यों? आदमी हगते हगते मुतता क्यों?
मुतता क्यों?
अरे आदमी हागने को गया तो मुतू येतच ना उसको.
फिर वो मुतने को जाता तो हगता क्यों नहीं?
हगता क्यों नहीं?
नहीं. आता समजून घे.
त्याला तो मुतायला जातो, हागायला काय येत नाही त्याला.
हा.
तो जेवण करतो ना, त्या टायमाला त्याला हागायला येतं.
बरोबर.
म्हणून त्याला हागावं लागतं.
हा.
नाही तर पोट फुटून मरी जाईल ना.
बरोबर. तो संडासला जातो, तेव्हा तो मुततो. मग जेव्हा तो मुतायला जातो, तेव्हा तो हागत का बरं नाही?
मग तो माणूस जेवण का बरं करतो? त्याने जर जेवण केलं तर हागणं येणारच नाही ना.
नाही ना.
हो बाई, कितले बाया आहेत तुम्ही?
12.
भाऊ जिपऱ्या, त्या डोलड्या चोंट्या ज्या पोरं लोक आहेत ना, त्यासले जेवण तू लई जातो.
आणि मी रे बा?
तू त्या झिलकरी, ड्रायव्हर, बिगारी, राजा, सोंगाड्या यासले तू लई जातो. दुपारले जेवण नाही आम्ही गावमा प्रत्येक घर वाटतस ना, मग तीनच चालले तुम्ही. तुम्ही कितल्या पोरी आहेत?
12.
तुम्ही 12 पोरी मना घर जेवण नाही यावा.
असे का? बरं, ठीक आहे.
कारण की तुमची सोय आपला मयामा आहे.
हो, बरोबर. हा. मळ्यात आहे का?
हा.
हा, काय भारी जागा आहे हो.
आणि आपला दोन मया आहेत आपला.
हा, हा, हा.
वरना मयामा जेवण करा ना.
बरोबर.
आणि खालना मयामा हागायला जावं. वरना मयामा फुल जेवण करा, पण हागायला खालना मयामा येवानं, बरोबर?
बरं, ठीक आहे.
त्या मयामा का बरं येवानं?
का बरं?
माले त्या मयामा चालू वर्षाले खत साठी मेंढऱ्या बसाडल्या होत्या. पण मग तरी मेंढ बसाडला आपण. ते मेंढरू हागी हागी, कितल्या लेंड्या हागी? मुठभर. पण तुम्ही 12 पोरी शे, तुमले जर तिखट भाजी जर बनाडी, माईनी शपथ, अख्खं वावर लगाडी देतील त्या.
हा?
हो, चांगलं बोलायचं ना.
होय.
मेंढ्या आहे का?
मेंढ्या नाही तुम्ही.
ए, संताप द्यायचं नाही, हा?
अरे.
संताप द्यायचं नाही मला.
तुझ्या घरी येऊ का तुम्ही?
नाही, नाही, नाही. संताप द्यायचं नाही.
चालेल.
सांगून देते.
हा.
बोलायचं नाही. ए, आवाज बंद कर रे. चल रे, चल, चल.
मी काय म्हणतो?
बोला.
बाई, तमाशा तुमचा आहे.
हा, बोला. हो.
तर तुम्ही आम्हाला राहिलेले गाणे म्हणून दाखवा आणि परत वगनाट्याची तयारी करा.
बरं, बरं, ठीक आहे. बसा.
प्रिय तमाशा रसिकांनो, हा जो तमाशा आहे, या तमाशाची रूपरेषा तुम्हाला योग्य आवडली असेल. बाकीचे जे मोबाईल ॲक्टिंग आहेत, खूप चांगलं करतायत तुम्ही. आमची तीच रोजीरोटी आहे. तर तुम्हाला कळकळीची विनंती, आपण जेवढीही शूटिंग काढली, जेवढेही काही तुम्ही या ठिकाणी रेकॉर्डिंग केल्या असतील, तर तमाशाचं पूर्ण नाव त्याच्यावरती टाका. आणि अनिता राणी अमळनेरकर, देवा भाऊ ठाकरे, भोकरबारीकर लोकनाट्य तमाशा मंडळ, आणि तुम्ही जर यूट्यूबला सोडलं तर तीच आमची खरी बक्षीस असते. तर एवढं लक्षात ठेवा. दोन पै पाहुणे गावात आले आणि त्यांची जेवणा खावण्याची व्यवस्था घरातले लोक कधीही करत नाही. का? चिंता प्राप्त होते. पण आमचा तीन गाड्यांचा संच आहे, 30-40 कलाकार. गावात गाडी आली तेव्हापासून तर आद्यापर्यंत जेवणा खावणापासून, चहा पाण्यापासून तर आद्यापर्यंत खरंच मानावं लागेल आमच्या पुढारी लोकांना की आम्हाला कुठल्याही पद्धतीने कुठलीही कमतरता नाही. या वतीने मी माझे जे बेनेवाले पुढारी आहेत त्यांना, संपूर्ण गावकऱ्यांना की तुम्ही अन्नदान केलंय याबद्दल ऋणी आणि आभारी आहे. लाखोनं पैसे दिले मालकाला, त्या काही कामाचे नाही, पण कलावंत येती घरात तो दीपावली दसरा. गावात गाडी आली, पूर्ण माझ्या कलावंतांची सोय केली लोकांनी, याबद्दल मी तुमच्या ऋणी आणि आभारी आहे. तर राहिलेले गाणे सादर करतो आणि पुन्हा वगनाट्याला सुरुवात करतो. का? पिक्चर अभी बाकी है.